नमस्कार, मी पंकज, Divine Gyan या आपल्या आध्यात्मिक चॅनेलमध्ये मी सर्वांचे स्वागत करतो. आपण एंजल नंबरची सिरीज चालू केलेली आहे. त्यामध्ये सर्वात आधी जो एंजल आहे तो नंबर 1 आहे, जो या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. एंजल नंबर 1 बद्दल पूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तुम्ही सतत एक ही संख्या पाहत आहात का? ही संख्या फक्त आकडा नाही तर देवतांकडून येणारा एक संदेश आहे. आज आपण जाणून घेऊया 1 या एंजल नंबरचा अर्थ. एंजल नंबर 1 ही संख्या नवीन सुरुवातीचे प्रतीक आहे. ही संख्या तुम्हाला सांगते की तुमच्या जीवनात नवीन संधी येणार आहेत. तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवणे खूप गरजेचे आहे. जर तुम्हाला सतत नंबर 1 दिसत असेल तर तुम्ही हे लक्षात ठेवा की तुम्हाला देवदूत म्हणजेच angels हे सांगत आहेत की तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा, सकारात्मक विचार करा आणि नवीन प्रोजेक्ट्स किंवा नवीन संधी ज्या मिळतील त्या स्वीकारण्यासाठी तयार राहा. जर सतत तुम्हाला एंजल नंबर 1 दिसत असेल तर तुम्ही काय करू शकता? दररोज सकाळी उठल्यानंतर स्वतःला म्हणा की मी सक्षम आहे. नवीन उद्दिष्टे सेट करा. नकारात्मक विचार येत असतील तर नकारात्मक विचार न करता सकारात्मक विचार करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. हे देखील लक्षात ठेवा, नंबर 1 ही संख्या म्हणजे स्वतःची शक्ती ओळखण्याचा एक संकेत आहे. व्हिज्युअलायझेशन आणि छोटे उपाय तुम्हाला मार्गदर्शन देतील. तर मित्रांनो, एंजल नंबर 1 तुम्हाला सांगते, नवीन सुरुवातीसाठी तयार राहा आणि स्वतःवरती विश्वास ठेवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, नक्की आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ एंजल नंबर 1 म्हणजे ज्याचाही जन्मतारीख 1 आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हरे कृष्णा, राधे राधे.